नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जुन्नर प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जुन्नर तालुका यांच्या वतीने तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली अपंगांच्या विविध मागण्यांसाठी जुन्नर तहसील कचेरीच्या आवारात सभा घेऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने अपंगांच्या विविध मागण्यांच्या संबंधीचे निवेदन जुन्नर नगर परिषद जुन्नर पंचायत समिती तसेच जुन्नरच्या नायब तहसीलदार पंकजा मगर यांच्याकडे देण्यात आले. यावेळी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी उपस्थित अपंग बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. पाहुयात सविस्तर.
जुन्नर तालुक्यामध्ये प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज जुन्नरमध्ये संघ अपंग लोकांचा एक मेळावा घेऊन पंचायत समिती, तहसील कार्यालय, नगरपालिका इथं निवेदन देण्यासाठी जाणार आहे. तर आज आपल्या संघटनेचे आमदार धर्मेंद्र सातव साहेब पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इथं आलेले आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि नगरपालिका इथं त्यांचं निवेदन देणारे अपंग लोकांचे, काही लोकांचे पेन्शन होत नाही, काही लोकांना घरकुल मिळत नाही, पंचायत समिती, नगरपालिका यांच्या मार्फत तीन टक्के निधी मिळत नाही, यासाठी आपण एकत्र आलेलो आहेत. आज ते निवेदन देण्यासाठी आपण सगळे एकत्र जाणार आहे. आपल्या काही अडीअडचणी आहेत ते सम समोरासमोर सांगावे.
मी धर्मेंद्र सातव, प्रहार संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज इथं जुन्नर तालुक्यामधील अपंगांवर जो अन्याय होत आहे त्या संदर्भात त्यांनी मला इथं बोलून घेतलेलं आहे की इथं त्यांना पंचायत समिती असो अथवा नगर परिषद असो, अपंगांच्या ज्या शासकीय योजना आहेत, सरकारी योजना आहेत, त्या अपंगांना दिल्या जात नाही, त्यांना सोयीसुविधापासून वंचित ठेवले जातात. आणि नगरपालिकेमध्ये प्रहार संघटनेचे इथले तालुका अध्यक्ष, इतर पदिका पदाधिकारी सतत पत्रव्यवहार करून अपंगांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी सतत विनंती करत असतात, परंतु हे मुजोर अधिकारी अपंगांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने घेत नाही आहेत आणि त्या अपंगांना सोयीसुविधापासून वंचित ठेवत आहेत. त्यामुळं आज आम्ही इथं सर्व जमलेलो आहे आणि असं त्यांना सांगतोय की जनरली त्या नगर परिषदेचे अधिकारी असू नाही तर पंचायत समितीचे अधिकारी, जर तुम्ही अपंगांना त्यांचे कायद्याने जे हक्क दिलेले आहेत, शासनाच्या योजना दिल्या आहेत आणि तुम्ही त्यांच्यापासून जाणून बुजून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, त्यामुळं हे प्रहार संघटना हे सहन करणार नाही आणि या याबाबत तीव्र आंदोलन कार्यालयापुढं करणार आहे.
ज्या मागण्या असतात त्या मागण्या पूर्ण होत नाही. अपंगांना कर्ज भेटत नाही, अपंगांना निधी भेटत नाही. ते तीन टक्के ज्या राखीव जागा, ज्या अपंग लोकांना नोकऱ्या भेटत नाही, काही सर्व्हिस भेटत नाही. आज अपंग एवढी ताणाताण करून तरी पण लोक आज मोर्चा काढायला तयार आहे.
मला अटॅक आला, मला दिसत नाही आहे, आम्हाला घर नाही. मी पासष्ट वर्षाची आहे, आम्हाला जागा नाही राहिला, घर नाही राहिला, आम्हाला कोणीच नाही आहे.
माझे हात अपंग झालेले, तर मी ससूनवरनं मला पंच्याऐंशी टक्के सर्टिफिकेट मिळालेले आहे आणि त्यापासून मला संजय गांधी निधीतून मला सहाशे रुपये मिळतात. परंतु मी स्टॉलसाठी एक प्रकरण केलेलं आहे पंचायत समितीमध्ये. आणि परत दुसरी गोष्ट, मला जागा असून मला घरासाठी एक मदत म्हणून मला हवी आहे. गाव माझं शिरवली खुर्द आहे.
प्रथमतः प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अपंगांचे कायवरी आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्रजी सातव साहेब, आमच्या जिल्हाध्यक्ष ढवळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या संघटनेचं काम करत आहोत. तर मला असं म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवपासूनचा जो अपंगांचा कायदा काढला, अपंगांचा कायदे काढायचे पण त्याची अंमलबजावणी करायची नाही, त्याच्या बाबतीत प्रशासकीय इच्छाशक्ती दाखवायची नाही. अपंग आम्ही सुद्धा देशाचे नागरिक आहोत, आम्हाला जर घटनेने अधिकार दिले तर त्याची अंमलबजावणी का होत नाही? तर या संदर्भात आम्ही आता आवाज उठवणार आहोत.
अपंग बांधवांनी जमलेल्या मेळाव्यांमधून एकच सांगायचं आहे का जे आम्हाला मिळालेल्या सवलती आहेत, आज बी जे पीचं सरकार असताना इथून पाठीमागे सरकारने कुठल्याही प्रकारचं आत्तापर्यंत अपंगाला सहकार्य केलं नाही आणि ह्या सरकारने जे आमच्या सवलती वगैरे पेन्शन, घरकुलाच्या योजना मिळाव्यात याच्यासाठी आम्ही सगळे झगडत आहोत. जर यांनी आम्हाला या आमच्या दिलेल्या सवलती मिळाल्या नाही तर आम्ही अपंग प्रहार अपंग क्रांती संघटना आंदोलन करण्यास तयार झालेलो आहोत.
इथं लोणाराळीमध्ये राहते आणि मी एकटीच असते आणि मला शिष्यवृत्ती मिळते संजय गांधीचे सहाशे रुपये आणि मला फक्त पिवळं काढण्यासाठी मी अर्ज केला होता नगरपालिकेमध्ये, ते काय मला भोसले साहेबांनी दिलं नाही. आणि त्याच्यानंतर मला फक्त म्हणजे मी एकटीच असते आणि मला कोणी नाही, तर मला घरकुलसाठी एवढी माझी अपेक्षा आहे.
माझं नाव शीतल रमेश शिंदे, राहणार आळेफाटा. आम्ही आमच्या घरात दोघी जण अपंग आहेत, पण मी जर ग्रामपंचायतीत गेले तर ते काय म्हणतात, एका घरात दोघींना का कोणतीच वस्तू देता येत नाही. तीन टक्के निधी ही जर अपंगांना आहे तर मग दोघींना का नाही देत, एकटीलाच का? का मी एकटीच अपंग आहे, ती पण अपंग आहे, मग तिचा हक्क तिला मिळायला नको का? जर तिचा हक्क देणार नसेल तर पंचायत समिती विरुद्ध आम्ही लढायला तयार आहे आणि मोर्चा पण काढणार आम्ही. आणि जर त्यांच्यावरती राहील तहसील कार्यालयावरती.
अपंगांची सेवा करीत आलो.
परंतु शासकीय अशी कुठलीही स्कीम म- अपंगांसाठी मंजूर झालेली नाही. काय आणि दुसरी गोष्ट अशी की नोकरी करीत असणारा अपंग हा अपंगच असल्यामुळं त्याला शासकीय असं अनुदान कुठलं दिलं जात नाही. का तर तो नोकरी करतो म्हणून ते अनुदान हा मिळणं त्यांचा हक्काचं आहे, त्याकरता ते मिळणं गरजेचं आहे, ते मिळण्याविषयी विनंती.
मैं रेशमा पठान सिपा मोहल्ले में रहती हूँ. मैंने एम ए बी एड किया है, लेकिन मैं अभी तक अ, मुझे कोई नौकरी नहीं मिली है. लेकिन मैं घर में ट्यूशन पढ़ाती हूँ और मेरे घर में मैं सिर्फ मैं ही और मेरी माँ ही है. मेरी माँ की उम्र भी पैंसठ साल से ज़्यादा है और मैं सौ टक्के हैंडीकेप हूँ, मैं कुछ कर नहीं सकती. और सबसे बड़ा मेरा मसला है मेरा सबसे बड़ा मसला है मेरा घर, क्योंकि घर मैं भाड़े से रहती हूँ और मुझे दो हज़ार रुपये महीना दे जाता है, लाइट बिल और घर का भाड़ा पंद्रह सौ ऐसा पकड़ के पूरा दो हज़ार रुपये घर का भाड़ा जाता है. और मेरा नाम मुझे ना वालिद है और ना ही मैं मुझे भाई है, सिर्फ घर में मेरी माँ और मैं ही रहती हूँ. ये मेरी माँ है जो जिस पैंसठ साल से ज़्यादा है और घर में सिर्फ मैं ही और मैं ही कमाती हूँ और बड़ी मुश्किल से मैं अपनी ज़िंदगी बसर कर रही हूँ. मैं आपसे ये करती हूँ कि मुझे घर मिले और एक छोटी मोटी नौकरी मिले ताकि मैं अपनी और मेरी माँ की ज़िंदगी खुशहाली से गुजार सकूँ.
मेरे पापा पीते खाते हैं और मैं मेरे भाई छोटे छोटे हैं. मेरे लिए कुछ व्यवसाय का कोशिश करो और पेंशन चालू करें.
मेरे के बच्चा अठारह साल लग गए, मैं बहुत दुख सुख से इसको ज़िंदगी संभाल रहा है. इसको दूसरा के सहारा बगैर कुछ नहीं होता. मेरे को हाथ का ऊपर कमा के खाने वाला है, इसको लेके बहुत तकलीफ से जी रहा है, इनको लेके बहुत तकलीफ में है. इसको लिए कुछ मदद चाहिए, कोई पेंसिल पेंसिल संभालने का. तो मेरे बाल बच्चा है, अठारह साल उम्र है इनको, बाप तो मेरे को छोड़ के गया, अब छः साल हो गया उन्होंने छोड़ के गया. पाँच छः बाल बच्चा लेके बहुत तकलीफ से चल रहे.
आमच्या ग्रामपंचायतमध्ये तीन टक्के लाभांश आहे ना, जो निधी मिळतो तो मिळत नाही आणि ग्रामसेवकबाई उडवडीची उत्तरं करते, ते उत्तरं करण्याचं ते कारण काही शोधता येत नाही. ती आम्ही मी गेल्यानंतर ती काही एवढं व्यवस्थित सांगत नाही, काय नाही. हांडे देऊ म्हणले, हांडे काय आता मी खा खांद्यावर घेऊ का डोक्यावर घेऊ, माझा हांडा कोण नेणार? तर ते मी त्यांना म्हणलं हांडे वाटायचे म्हणजे हांड्याचा काय प्रकार आहे, आम्हाला ना आमचा निधी द्या. म्हणजे हांडे वाटले शंभर पन्नास रुपयाचे काय स्टिकर लावले किंवा काय केले, तर याच्यामध्ये जर त्यांनी ते सगळी रक्कम तिथंच गा गायब करायची का? ग्रामसेवकबाईची मला फार फार उत्तरं म्हणजे वेडवाकडी येतात, याच्यामुळे मी आपलं इथपर्यंत आलो आहे.
प्रथमतः मी शरद सोनवणे यांना अशी विनंती करतो की अपंगांना जो तीन टक्के निधी दिला जातो अपंगांना आणि अपंगांची जी ससूनला जाऊन जी गैरसोय होते सर्टिफिकेट ऑनलाईन करण्यासाठी, तर ते आपल्या तालुका स्तरावर त्याची उपलब्धता करावी असा शासन आदेशच आहे. तर त्या शासन आदेशाचा आमदार साहेबांनी पाठपुरावा करावा. अपंगांना टपरी धोरण पंचायत समितीमार्फत आहे, तर ते रोजगार निर्मिती रोजगार हमीमध्ये सुद्धा कामं दिली जावीत आणि ग्रामपंचायतीने अपंगाचा तीन टक्के आकर्षित निधी जो पडतो तो पड न पडता तो अपंगासाठी त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा बँकेत. त्यांच्या ज्या वस्तू भेटतात तर त्या वस्तू त्यांना काही उपयोगाच्या होत नाहीत.
तर त्या त्याने काय होतं, शासनाचा पण पैसा वाया जातो आणि अपंगांना त्याचा लाभ भेटत नाही. तर त्या संदर्भात सर्व रोख स्वरूपात अपंगांच्या त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात यावी.
चार पाँच साल हो गए, कान होता बिल्कुल सुनाई नहीं आता, दोनों कानों से। भाड़े के घर में रहती, दो हजार रुपये भाड़ा, छोकरा को देखता नहीं। मैं इधर उधर कुछ भी काम करती, पेट भर के खाती। मेरे को हाथों से दाखला चाहिए और पेंसिल चाहिए।
आम्हाला धक्के खायला लागतात. पेन्शन म्हणले तर ते तीन टक्क्यांनी कर्जाचे एवी दिलेले अर्ज त्याच्यात काय केलं नाही. आज या उद्या या म्हणतात आणि संजय गांधी योजनेत गेले तर ते म्हणतात आता तुमचा याच्यात बसत नाही, तुम्ही याच्यात करत नाही, तुम्ही या नंतर बघू, फिर हे करा. फिर टपरीसाठी गेलेल्या नगरपालिकेत म्हणजे तो बरे आता नाही शिल्लक, नंतर बघू. अधिकारी म्हणते आज नाही उद्या या. तर काय आम्ही काय करायचं? अपंग व्यक्ती म्हणजे काय घरी बसून काय पोट भरणार आहे का? काय ना काय रोजगार पाहिजे का नाही? आम्हाला रोजगारसाठी काय निधी नाही ना काय नाही. आम्ही इकडे तिकडे करतो, कसा बी पोरं सोरो आम्ही बघतो, आमचं घर चालवतो. आम्हाला काय पाहिजे का नाही?
मी दोन हजार एकपासून ते दोन हजार सोळापर्यंत असताना तीन हजार दोन दोन हजार तीनमध्ये मी आपण हँडिकॅप झालेले आहे. मी ते वारंवार ते नगर परिषदला जागेसाठी मला पोटापर्यंत विदर्भासाठी मला काही जागा मिळावी म्हणून टपरी संघटनेचे अध्यक्ष दि दिले असताना, पोच दिले असताना तहसीलदार तहसीलदार प्रांत कलेक्टर यांना पण दोन हजार तीनपासून ते आज सोळापर्यंत वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. त्याची पोच आहे माझ्याकडं. मला पण त्यांनी जा जागेचा काय कोणत्याही जुन्या जागे कुठे व्यवसाय पाणी पोटा पाण्याचा व्यवहार करण्यासाठी दे द्यावा म्हणून मला दिले नाही आहे.
आपण पाहतोय अंध आणि अपंग लोकांच्या समस्या अतिशय तीव्र आहेत. ज्या माणसाला हात आहे, पाय आहे, डोळे आहेत, सगळेच अवयव चांगले आहेत, अशी माणसं ज्या खुर्चीवर बसली त्या मंडळींनी या अपंग लोकांना जे नियमात आहे ते द्यायला हवं. मात्र त्यांचा हात का आखडतोय, काय त्यांचा प्रॉब्लेम आहे, का त्यांना या मानसिकता त्यांची बदलत नाही? सरकार या सत्तेमध्ये, ही अगोदर काँग्रेसचं, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी या लोकांसाठी काही केलेलं नाही. आता सेना भाजपचं सरकार आहे, या सरकारकडनं तरी या लोकांना न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. माझ्यासोबत नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवक भाऊ कुंभार आहेत. नगरपालिकेकडे यांच्या काही ज्या मागण्या आहेत, ज्या नियमात मागण्या असतील त्या नगरपालिकेने पूर्ण करायला मला वाटतं काही अडचण नाही. मात्र नगरपालिकाही बघायची का भूमिका घेते, काय नेमकी अडचण आहे आपण जाणून घेऊयात. भाऊसाहेब, आपण काय सांगाल, जर जी कायद्यात तरतूद आहे यांना त्या सुविधा का मिळत नाही?
प्रथम मी या ठिकाणी सर्व अपंग बांधवांचे मी एक मनापासून ज्या जुन्नर शहरामध्ये स्वागत करतो आणि एक दिलगिरी पण या निमित्ताने व्यक्त करतो. का आपण या ठिकाणी काही शंभर टक्के अपंग आहेत, काही ऐंशी पंच्याऐंशी टक्के अपंग आहेत. आपण अपंग असताना आपल्याला आपल्या हक्कासाठी या ठिकाणी रस्त्यावरती उतरावं लागतं. ही आज या ठिकाणी मोठी शोकांकिता आपण या ठिकाणी म्हणायला काय हरकत नाही.
आज या ठिकाणी जे जिल्हा संघटक जे आहेत, ज्यांनी अपंगांसाठी आतापर्यंत कष्ट केले ते पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष धर्मेंद्र सावंत साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष भास्कर मनसुख, दीपक शेठ चव्हाण, जुन्नर
कुंभार साहेब यांचं म्हणणं असं आहे की जुन्नर नगरपालिकेकडून जे नियमात आम्हाला मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आपण नव्याने निवडून गेलेला आहात, आपण यांच्यासाठी काय कराल?
तेच सांगतो. त्याबरोबर जुन्नर शहराचे अपंगाचे अपंग सेलचे अध्यक्ष बबन मेहर आज या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेला यांच्या संघटनेच्या मार्फत जे पत्र दिले की अपंग निधी हा तीन टक्के जुन्नर नगरपालिके पालिकेमध्ये दरवर्षी येत असतो, परंतु तो आमच्या या अपंग बांधवांना मिळत नाही, अशी यांची या ठिकाणी खंत आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी एक तुम्हाला शब्द देतो, पुढील येणाऱ्या काळामध्ये जो निधी अपंगांसाठी येईल तो निधी पूर्णपणे सर्वांच्या समोर अपंगांना विश्वासा घेऊन त्यांना कोणत्या पद्धतीने त्या निधी खर्च करावा, त्यांची जी इच्छा आहे, त्यांची जी मागणी आहे, त्यांना विश्वासावर घेऊन त्यांची मिटिंग घेऊन त्या पद्धतीने त्या ठिकाणी खर्च पुढील काळामध्ये शंभर टक्के केला जाईल. या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी शाश्वती देतो. इथून मागच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यवती माजी आमदार आमदार वल्लभ शेठजी बेनके साहेब यांच्या वाढदिवसाला आणि इतर कार्यक्रमात आपण पाहिल्यास अपंगांना नेहमी सहकार्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे अपंग आहेत त्यांना कुठं सायकली वाटल्यात, कुणाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुबडीच्या माध्यमातून म्हणा किंवा सहकार्य केलेले, त्या ठिकाणी तुमचं वॉकर असेल ते वॉकरचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाटप केलेलं आहे. मी या ठिकाणी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी तुम्हाला नक्की शाश्वती देतो, पुढील येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये जो शासन निधी जर येत असेल, आज आपण शासनाची कोणती तरतूद नगरपालिकेमध्ये झाली असेल तर पुढील येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के तो निधी अपंगांसाठीच खर्च होईल.
कुंभार साहेब कुंभार साहेब याच्या अगोदर नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. या अपंग बांधवांनी माहितीच्या अधिकारात पत्र दिलं की बाबा तुम्ही अपंगासाठी निधी कोणाला खर्च केला, त्याचंही उत्तर समाधानकारक दिलं गेलं नाही. आम्ही अपंगांना खर्च केला असं मोघम उत्तर दिलं, तो कोणाला खर्च केला तेही सांगितलं नाही. ह्या बांधवांना आपल्याकडनं न्याय मिळेल का? आपली भूमिका काय राहील?
नक्कीच या ठिकाणी या बांधवांना माझ्यातर्फे आणि आमच्या पक्षातर्फे ये पुढील येणाऱ्या काळामध्ये न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, इथून मागच्या काळामध्ये कोणत्या प्रकारे निधी खर्च झाला आहे किंवा काय झाला आहे, यांनी जरी माहिती आज माहितीच्या अधिकाराखाली तिथं माहिती मागवली असेल तर त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे माहिती या प त्यांना त्या ठिकाणी मिळेल. जर त्यांना त्या ठिकाणी त्या प्रकारची माहिती जर नसेल भेटत तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही ते विनंती करून ती आज माहिती देण्याचा प्रयत्न पुढे येणाऱ्या काळात करू.
अंध अपंग या लोकांना ज्या शासनाच्या योजना आहेत या योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने मिळत नाही, म्हणून आज ही सगळी मंडळी जुन्नर नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल यांच्याकडे दाद मागायला आलेले आहे. वास्तविक ही वेळ यायला नाही पाहिजे. जे नियमात आहे ते त्यांना मिळायलाच हवं, मात्र तसं मिळताना दिसत नाही. माझ्यासोबत या अपंग संघटनेचे प्रमुख चव्हाण आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की नगरपालिकेकडे आम्ही वारंवार मागण्या करू नये, आम्हाला न्याय मिळत नाही. चव्हाणजी, तुम्ही नगरपालिकेकडे काय मागितलं आणि नेमकं तुम्हाला काय मिळालं नाही, तुमचा आरोप काय आहे?
आमचा आरोप हाच आहे का अपंग लोकांना तीन टक्के निधी दरवर्षी दिला जातो, मग तो तो आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णव पासून आतापर्यंत दिला नाही.
तो मिळत नाही का?
अपंग लोक आमच्याकडे येऊन तक्रार करतात,
माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज केला होता, त्याचं उत्तर तुम्हाला काय मिळालं?
हो केला होता, त्याचा तर अजून काही दिलेलं नाही आहे. तर आता आम्ही त्याचं माहितीच्या अधिकाराखाली माहिती पण मागितली होती धर्मेंद्र
नाही, तुम्ही मगाशी आम्हाला असं दाखवलं की त्यांनी जी माहिती दिलेली आहे की आम्ही निधी अपंगासाठी खर्च केलाय, तो कोणाला केलाय ते सांगत नाही.
नाही.
काय नेमकं काय?
त्याचा विषय असा आहे का आम्हाला फक्त मोगम उत्तर दिलं आहे का आम्ही दोन लाख रुपये खर्च केला आहे, पण तो कोणावर केला काय केला हे काही माहिती देत नाही. आणि आम्ही लेखी माहिती
आपल्यासोबत नगरपालिकेचे नगरसेवक भाऊ कुंभार आहेत. काय त्यांची भूमिका आहे, काय त्यांचं सहकार्य राहणार आहे, आपण जाणून घेऊयात. कुंभार साहेब, आता तुम्ही यांचा आरोप ऐकलेला आहे, काय सांगाल आपण?
यांनी या ठिकाणी नगरपालिकेवरती संबंधित अधिकारी किंवा कोणी असेल त्यांच्यावरती त्यांनी जो आरोप केलेला आहे, या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी जरूर शाश्वती देतो का पुढील आत्तापासून येणाऱ्या या पुढच्या कालखंडामध्ये मी आत्ता जरी नगरसेवक म्हणून नवीन नव्याने निवडून जरी आलेलो असलो, परंतु शासनाची तरतूद आपल्यासाठी अपंगांसाठी त्या ठिकाणी जर असेल आणि शासन नियमामध्ये असेल तर मी आपल्या सर्व संघटनेच्या जबाबदार व्यक्तींना घेऊन त्या ठिकाणी आपल्यासाठी तो निधी खर्च करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के प्रयत्न करीन. जर शासनाचा निधी त्या ठिकाणी असूनसुद्धा जर तो वेगळ्या मार्गाने जात असेल आणि तो अपंगांना त्या ठिकाणी मिळत नसेल तर मी पुढील येणाऱ्या काळामध्ये या संघटनेबरोबर आजपासून तुमच्याबरोबर या ठिकाणी सामील आहे असं तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
चव्हाणजी, आता भाऊसाहेबांनी जो शब्द दिलेला आहे याविषयी तुम्ही काय सांगाल?
मी हेच विषय घेणार आहे का साहेब, आता जसं तुम्ही आम्हाला आश्वासन दिले का आम्ही शंभर टक्के तुमच्या संघ आहे, तर आम्हाला तो आनंदच आहे आणि आम्ही संघटना सगळं तुमच्या संघ राहणार आहे. म्हणजे तुम्ही जो वचन दिलं आम्हाला ते शंभर टक्के पूर्ण करा. तुमची काही अडीअडचणी असेल तेव्हा आम्ही तुमच्या संघ कायम राहणार.
सुविधा अपंगासाठी आहेत त्या आजवर ह्या अपंग मंडळींना मिळत नव्हत्या, मात्र भविष्य काळामध्ये या योजनांचा लाभ मिळवून देण्याची हमी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक भाऊ कुंभार यांनी घेतलेले आहे. पाहूया या मंडळींना नगरपालिकेकडनं न्याय मिळतोय का? नगरपालिका असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, यांनी जे नियमात सुविधा आहेत त्या जर यांना मिळवून देणार नसतील, मिळत नसतील तर आपला आवाजही या मंडळींच्या बरोबर असेल, एवढी मात्र आपली ग्वाही आहे.
बच्चू भाऊचा
अपंग संघटनेचा.
जय हो.
या ठिकाणी भाऊ कुंभार यांनी तुम्हाला सहकार्य करण्याचा शब्द दिलेला आहे, आपण काय सांगाल?
यांनी जर आश्वासन पाळलं नाही तर आम्ही नगरपालिकेवर मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. तीन टक्के निधी जो आहे तो नगरपालिकेने उपलब्ध करून द्यायचा असतो, शासनाचा काही अधिकार नाही, नगरपालिकेचा इथला अधिकार आहे, तो पार पाडावा नगरपालिकेने, एवढंच आमचं अपंग संघटनेच्या वतीने म्हणणं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक भाऊ कुंभार आज सांगतायत की नगरपालिकेच्या माध्यमातून जे तरतूद केलेली आहे त्या नियमाप्रमाणे देण्यासाठी मी बांधील आहे. नवे नवे जर नगरपालिकेने तशा प्रकारचं सहकार्य केलं नाही तर मी अपंगाच्या या संघटनेबरोबर राहील. त्यांची भूमिका आज मात्र नक्कीच चांगली आणि प्रामाणिकपणे दिसते. पाहूया भविष्यकाळामध्ये कशा प्रकारे या अपंगांना न्याय मिळतोय. कॅमेरामन लक्ष्मण दत्तकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.